नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सहाय्यक पदांची पर्मनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 30 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मुंबई महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. ज्या उमेदवारांना महाराष्ट्रात आणि विशेष करून मुंबईत जॉब पाहिजे असेल, तो देखील परमनंट, अशा लोकांसाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. 18 ते 35 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 25,500 ते 81,100 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय सागरी विद्यापीठ मार्फत या ठिकाणी नॉन टीचिंग पोस्टच्या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. मुंबई महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. ज्या उमेदवारांना महाराष्ट्रातच परमनंट असा जॉब पाहिजे असेल त्या उमेदवारांसाठी एक चांगली संधी असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, असिस्टंट पदाच्या 15 जागा तर असिस्टंट फायनान्स पदाच्या 12 जागा या वॅकन्सी मार्फत भरल्या जाणार आहे. डायरेक्ट अशी रिक्रुटमेंट असणार आहे. सेवन्थ पे स्केल नुसार तुम्हाला या ठिकाणी पगार देखील दिला जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 9 ऑगस्ट 2024 पासून 30 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही nonteachingrecruitment@imu.ac.in या ईमेल ऍड्रेसवरती संपर्क साधू शकणार आहे. ऍप्लिकेशन तुम्हाला 7 स्टेपमध्ये या ठिकाणी पूर्ण करायचे. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन करताना जो ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर आहे तो व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरून तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेलवरती किंवा मोबाईल नंबरवरती प्राप्त होणार आहे. तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचे पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल, एक्सपिरियन्स डिटेल, संपूर्ण डिटेल व्यवस्थित फिलअप करायचे. त्यानंतर फोटो, सिग्नेचर आणि जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व व्यवस्थित अपलोड करायचे आहे. आणि यानंतर मित्रांनो फायनली तुम्हाला तुमचं पेमेंट करून तुमची जी ऍप्लिकेशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो प्रत्येक उमेदवार एकापेक्षा जास्त पदांसाठी म्हणजे दोन्ही पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र प्रत्येक पदासाठी सेपरेट ऍप्लिकेशन करणं आणि सेपरेट परीक्षा फी भरणं म्हणजे अर्ज शुल्क भरणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही ऍप्लिकेशन केल्यानंतर ऍप्लिकेशनची प्रिंटआउट घेऊन ती फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. ऍप्लिकेशन करताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो ऍप्लिकेशन करताना संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरायची आहे. तुमचं वय जर 35 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये SC, ST, OBC, physically disable लोकांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कास्टनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये रिझर्वेशनचे कसं प्रोव्हिजन असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. कमीत कमी तुमचं या ठिकाणी पदवी झालेली असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो तुमची ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला व्हेरिफिकेशन प्रोसेसला जाताना घेऊन जायचे आहे. यामध्ये government, semi government, autonomous body, PSUचे जे एम्प्लॉई आहे त्यांना no objection certificate at the time of document verification submit करणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, या पोस्टसाठी तुमची कम्प्युटर बेस्ड रिक्रुटमेंट टेस्ट घेतली जाणार आहे आणि ही टेस्ट तुमची 15 सप्टेंबर 2024ला कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये अनरिझर्व EWS OBC कॅन्डिडेटला 50% तर SC ST कॅन्डिडेटला 45% मार्क मिळवल्यानंतरच तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी बोलवण्यात येणार आहे. SC ST कॅन्डिडेटसाठी 700 रुपये तर बाकीच्या कॅन्डिडेटसाठी 1000 रुपये इतकं अर्ज शुल्क असणार आहे. अर्ज शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करायचं आहे. यामध्ये वुमेन्स कॅन्डिडेट असेल, फिजिकली डिसेबल्ड कॅन्डिडेट असेल त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. आता असिस्टंट फायनान्स आणि असिस्टंट यासाठी प्रत्येकी 120 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. त्याचे देखील एक्झाम पॅटर्न आपण डिटेलमध्ये पुढे बघणार आहोत. सिलेबस कसा असणार आहे ते तुम्ही बघू शकता. असिस्टंट आणि असिस्टंट फायनान्स या पदांकरता वेगवेगळ्या टॉपिकवरती या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, असिस्टंट आणि असिस्टंट फायनान्स या पदासाठी दोन पार्टमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. 120 प्रश्न 120 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहेत आणि त्यासाठी 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी 1 मार्क दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी 0.25 इतका मार्क तुमचा काटला जाणार आहे. एक्झाम सेंटर कुठे कुठे असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑल इंडिया लेवलला 12 एक्झाम सेंटर असणार आहे. कोणतेही 3 एक्झाम सेंटर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली या ठिकाणी अप्लिकेशन करताना द्यायचे आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये मुंबई हे एक्झाम सेंटर असणार आहे. हे रिक्रुटमेंट टेस्ट तुमची कंडक्ट केली जाणार आहे. ही पास झाल्यानंतर म्हणजे हिच्यात शॉर्टलिस्ट झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती चेन्नईला होणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला जे पण ओरिजिनल डॉक्युमेंट आहे जे तुम्ही अप्लिकेशन करते वेळी अपलोड केले होते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या बरोबर घेऊन जायचे आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचं अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुमचा जो ईमेल ID, mobile number आहे तो चालू स्थितीत असलेला तुम्हाला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. वेबसाईट तुम्ही या ठिकाणी बघू शकता www.imu.edu.in या संकेतस्थळावरून तुम्हाला संपूर्ण अपडेट टाइम टू टाइम प्राप्त होणार आहे. त्यासाठी या संकेतस्थळाला तुम्हाला टाइम टू टाइम व्हिजिट करायची आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचे अपडेट घेऊ शकणार आहे, अप्लिकेशन करू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर म्हणजेच 30 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्हाला तुमची अप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवीन नवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.